Kolhapur चे राजकारण म्हणजे गटबाजी, सहकार आणि अस्सल राजकीय वैर. पण आता याच मातीने एक असा धक्का दिला आहे जो संपूर्ण महाराष्ट्राला चकित करणार आहे. ज्यांनी गेली अनेक दशके एकमेकांना पाण्यात पाहिले ते कट्टर राजकीय विरोधक भाजपचे खासदार Dhananjay Mahadik गट आणि Congress चे आमदार Satej Patil गट जयसिंगपूर आणि शिरोळ नगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीत हातात हात घालून उभे ठाकले आहेत. कागलमध्ये मुश्रीफ घाटगे युतीचा धुरळा खाली बसेना तोच महाडिक पाटील यांच्या या अनपेक्षित युतीने Kolhapur च्या राजकारणाला पुन्हा एकदा हादरवून सोडलं आहे. सत्तेसाठी झालेली ही सोयीची जुळवाजुळव स्थानिक राजकारणात काय उलथापालथ मांडणार याचा घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. Kolhapur च्या मातीतील राजकारण हे नेहमीच रोमांचक आणि अनपेक्षित वळण घेणारे असते. एकेकाळी शाहूंच्या करवीर नगरीची ओळख असलेला हा जिल्हा आता राजकीय वैऱ्यांच्या धक्कादायक युत्यांमुळे पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आला आहे. जयसिंगपूर आणि शिरोळ नगरपालिकेच्या आगामी निवडणुकांमध्ये Congress आणि भाजप या कट्टर विरोधी पक्षाचे गट एकत्र आले आहेत. या राजकीय भूकंपाने केवळ स्थानिक कार्यकर्त्यांनाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला धक्का दिला आहे. केवळ 2 दिवसापूर्वी कागल तालुक्यात मंत्री Hasan Mushrif आणि समरजित सिंह घाटगे गट एकत्र आल्याने जो राजकीय थरार निर्माण झाला होता ती चर्चा थांबते ना थांबते तोच आता जयसिंगपूर नगरपालिकेत खासदार Dhananjay Mahadik गट म्हणजेच भाजप आणि आमदार Satej Patil गट म्हणजेच Congress यांनी हात मिळवणी करून Kolhapur च्या राजकारणाला पुन्हा एकदा हादरवून सोडलं आहे. या नवीन समीकरणात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी हे देखील सामील झाले आहेत. सत्तेसाठी सोयीच्या या राजकारणाचे पडसाद जिल्ह्याच्या भविष्यातील राजकारणावर कसे उमटतात हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. Kolhapur जिल्ह्याचा राजकीय इतिहास हा समाजसुधारक राजर्षी शाहू महाराज यांच्या पुरोगामी वारशाने समृद्ध आहे. सुरुवातीला येथील राजकारण प्रामुख्याने Congress पक्षाच्या वर्चस्वाखाली होते. जिल्हा पातळीवर आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सहकार चळवळ अत्यंत मजबूत असल्याने Congress च्या नेत्यांनी सहकाराच्या माध्यमातून आपली ताकद वाढवली. शेतकरी आणि कष्टकरी वर्गाचा मोठा पाठिंबा असल्याने येथील राजकारण दीर्घकाळ एका विशिष्ट विचारधारेभोवती फिरत राहिले. या सहकार क्षेत्रातील नेतृत्वातूनच मोठे राजकीय गट तयार झाले, ज्यामुळे जिल्ह्याचे राजकारण हे गटबाजी आणि वैयक्तिक नेतृत्व याभोवती केंद्रित झाले. 20व्या शतकाच्या उत्तरार्धात आणि 21व्या शतकाच्या सुरुवातीला महाडिक गट आणि Satej Patil गट यांच्यातील राजकीय वैर संपूर्ण महाराष्ट्रात सर्वश्रुत झाले. विधान परिषद, लोकसभा, विधानसभा आणि गोकुळ दूध संघासारख्या महत्त्वाच्या संस्थांच्या निवडणुकांमध्ये हे दोन गट कायम एकमेकांसमोर उभे राहिले आहेत. Kolhapur जिल्ह्यातील शिरोळ तालुका हा ऊस उत्पादक शेतकरी आणि साखर कारखानदारीसाठी ओळखला जातो. याच तालुक्यात जयसिंगपूर नगरपालिका आणि शिरोळ नगरपालिका यांचा समावेश होतो. शिरोळ तालुका हा भाग माजी खासदार राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर लढणाऱ्या या संघटनेने या भागात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येही आपली ताकद निर्माण केली आहे. तर जयसिंगपूर नगरपालिकेवर मागील निवडणुकीत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखालील राजर्षी शाहू आघाडीने सत्ता मिळवली होती. यड्रावकर हे सध्या महायुतीचे घटक पक्ष असले तरी त्यांचे स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांशी असलेले राजकीय वैर नेहमीच चर्चेत राहिले आहे. यामुळे येथील राजकारण नेहमीच अनेक गटांमध्ये विभागलेले आणि अत्यंत तीव्र संघर्षाचे राहिले आहे. या पार्श्वभूमीवर शिरोळ आणि जयसिंगपूरमध्ये भाजप आणि Congress यांचे एकत्र येणे हे केवळ सत्ता मिळवण्याच्या सोयीसाठी नाही, तर स्थानिक स्तरावरच्या जुन्या वैऱ्यांचा हिशोब चुकता करण्यासाठी असलेली एक रणनीती म्हणून पाहिले जात आहे. अर्ज माघारीची अंतिम मुदत अवघी काही तास बाकी असताना जयसिंगपूर आणि शिरोळ नगरपालिकांमध्ये जयसिंगपूर विकास आघाडीच्या माध्यमातून ही धक्कादायक युती जाहीर झाली. या युतीमध्ये Congress पक्षात आमदार Satej Patil यांचा गट आणि विधानसभेचे उमेदवार गणपतराव पाटील तसेच भाजपमध्ये राज्यसभा खासदार Dhananjay Mahadik आणि आमदार अमल महाडिक यांची ताराराणी आघाडी, तसेच भाजप जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर आणि भाजप नेते माधवराव घाटगे यांचा समावेश आहे. त्यासोबतच माजी खासदार राजू शेट्टी यांची स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि जिल्हा परिषद सदस्य विजय भोजे हेही या युतीमध्ये सामील झाले आहेत. या विकास आघाडीचा मुख्य उद्देश विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखालील राजर्षी शाहू विकास आघाडीला पराभूत करणे हा आहे. आमदार यड्रावकर हे महायुतीचे घटक पक्ष असले तरी स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांशी त्यांचे असलेले तीव्र राजकीय मतभेद हा युतीला कारणीभूत ठरले. भाजप जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर यांनी यड्रावकर यांच्या विरोधात भूमिका घेतल्यामुळे केंद्रात आणि राज्यात विरोधी असलेले Congress आणि भाजपचे स्थानिक पदाधिकारी या एकाच व्यासपीठावर एकत्र आले आहेत. Kolhapur च्या राजकारणात सत्तेसाठी सोयीचे राजकारण यापूर्वीही झालेले आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीत तत्कालीन राष्ट्रवादीचे खासदार Dhananjay Mahadik यांनी आघाडी धर्म म्हणून आपले कट्टर राजकीय विरोधक काँग्रेसचे Satej Patil यांच्याशी मैत्री केली होती. मात्र राजकारणातील वारे बदलताच त्यांची मैत्री संपुष्टात आली. कागल तालुक्यातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री Hasan Mushrif आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे समरजितसिंह घाटगे यांच्यातील युती असो किंवा जयसिंगपूरमधील महाडिक पाटील गटाची हातमिळवणी, या घटनांवरून सत्ता हे जिल्ह्यातील नेत्यांसाठी अंतिम लक्ष असल्याचे दिसून येते. राजकारणातील या अनपेक्षित घडामोडींमुळे सामान्य कार्यकर्त्यांमध्ये मोठी संभ्रमावस्था आणि नाराजी पसरण्याची शक्यता आहे. त्यामुळे नेत्यांच्या निष्ठेसाठी गावात कोणालाही अंगावर घेणारे, प्रसंगी मारामाऱ्या करून जेलवारी करून आलेल्या कार्यकर्त्यांनी आता शहाणे होण्याची गरज आहे. कारण नेते त्यांच्या राजकीय सोयीनुसार आणि सत्तेच्या समीकरणानुसार आपले गट बदलतात, याचा अनुभव कार्यकर्त्यांना वारंवार येत असतो. करवीरमध्ये काँग्रेसचे निष्ठावंत दिवंगत आमदार PN Patil आणि माजी आमदार संपतराव पवार पाटील यांचा संघर्ष अनेक वर्ष गाजला, पण 2019च्या निवडणुकीत त्या दोघात समेट झाला. इचलकरंजीत काँग्रेसचे जिल्हाध्यक्षपद सोडून प्रकाश आवाडे अपक्ष लढले आणि विजयी झाल्यावर ते भाजपसोबत गेले. आज त्यांचे पुत्र राहुल भाजपचे आमदार आहेत, तर भाजपचे निष्ठावंत असलेले सुरेश हाळवणकर अडगळीत गेले आहेत. शाहूवाडीत कर्णसिंह गायकवाड डॉक्टर विनय कोरे यांच्यासोबत आहेत, तर त्यांचे बंधू मानसिंगराव गायकवाड गट सत्यजित पाटील सरुडकरांसोबत आहे. हे सर्व दाखले हे सिद्ध करता की राजकारणात कोण कोणाचा कायमस्वरूपी मित्र किंवा शत्रू नसतो. सत्ता समीकरणे बदलली की निष्ठाही बदलतात. हे सत्य स्वीकारून कार्यकर्त्यांनी भावनिक स्तरावर राजकारणासाठी डोकी फोडण्याचा धंदा थांबवून शहाणे होण्यातच सर्वांचे हित आहे. जयसिंगपूर आणि शिरोळ नगरपालिकेतील ही अनपेक्षित विकास आघाडी स्थानिक राजकारणातील सत्तापालट घडवून आणेल यात शंका नाही. मात्र या युतीने कोल्हापूरच्या भविष्यातील राजकारणाची दिशा देखील निश्चित केली आहे. प्रश्न असा आहे की केवळ स्थानिक निवडणुकीपुरती मर्यादित असलेली महाडिक गट आणि Satej Patil यांच्यातली ही सोयीची मैत्री आगामी विधानसभा किंवा जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये टिकेल का, की सत्ता मिळताच हे कट्टर राजकीय वैरी पुन्हा एकदा एकमेकांविरोधात उभे राहून कोल्हापूरच्या राजकारणात आणखी एक अनपेक्षित वळण घेतील? तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अपडेटसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.